नमस्कार मित्रांनो, getallspecial या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, शिक्षक कर्मचाऱ्यांबाबत अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अशी बातमी आपल्याला प्राप्त होत आहे. अखेर शिक्षक कर्मचाऱ्यांना आयुक्तांच्या पत्राने महत्त्वाचे आदेश आलेले आहेत आणि तात्काळ कारवाई करण्याबाबतच्या सूचना देण्यात आल्या आहे. काय बातमी आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. अंगणवाडी बालकांना आता शाळेत मिळणार शिक्षण आणि पोषण आहार, आयुक्तांचे आदेश धडकले. सेविका मदतनीसांच्या आंदोलनानंतर पर्याय व्यवस्था. गत अठ्ठावीस दिवसांपासून अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या संपामुळे जिल्ह्यातील एक हजार दोनशे बावन्न अंगणवाड्या बंद आहेत. त्यामुळे बालकांचा किलबिलाट पूर्व सुरू करण्यासाठी एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या आयुक्तांनी मुख्याध्यापकांच्या संमतीने पहिलीच्या वर्गात अंगणवाडीतील बालकांना बसवून शिक्षण आणि पोषण आहार देण्यासाठी कार्यवाही करावी असे आदेश दिले आहेत. अंगणवाडीच्या माध्यमातून तीन ते सहा वयोगटातील बालकांना शालेय पूर्व शिक्षण दिले जाते. कुपोषण निर्मूलनासाठी सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालक, गरोदर महिला आणि स्तनदा मातांचे आरोग्य चांगले राहावे, जन्मणारे बाळ हे सुदृढ असावे म्हणून पोषण आहार दिला जातो. मात्र चार डिसेंबरपासून अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत. वेतन श्रेणी, मानधनवाढ, ग्रॅज्युटी, दरमहा पेन्शन, आजारपणाची रजा आदी मागण्यांसाठी आंदोलन आहे. आंदोलनाने उग्ररूप घेतले असून आयुक्तांच्या परिपत्रकाची होळी, चटणी भाकर आंदोलन, आमदार कार्यालयावर मोर्चानंतर आता जेल भरो आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. तथापि आता आयुक्तांचे आदेश धडकले असून त्यानुसार जिल्ह्यात हालचाली सुरू झाल्या आहेत. तात्पुरत्या स्वरूपात अंगणवाडीतील बालके आता शाळेत शिकणार आहेत, तर स्वयंसेविकांचा केंद्रासाठी शोध सुरू. अंगणवाडी केंद्रे नियमितपणे सुरू राहण्यासाठी आणि बालकांना शालेय शिक्षण देण्यासाठी आणि एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या इतर सेवा सुविधा उपलब्ध करण्यासाठी ग्रामपंचायत पातळीवर बारावी उत्तीर्ण महिला स्वयंसेवकांची नियुक्ती करावी असे स्पष्ट केले आहे. ग्रामीण भागात या केंद्रांसाठी स्वयंसेविकांचा शोध घेणे आता सुरू करण्यात आले आहे. तर शाळेतच पोषण आहार शिजून द्यावा. पोषण आहारासाठीच्या पर्याय व्यवस्थेत अंगणवाडी पर्यवेक्षकांवर अधिक जबाबदारी देण्यात आली आहे. त्यासाठी त्यांनी सूक्ष्म नियोजन आराखडा तयार करून अंगणवाडीतील संपूर्ण साहित्य पंचनामा करून घ्यावे. अंगणवाडी सेविकांनी टाळाटाळ केल्यास कायदेशीर कारवाई करावी. प्राथमिक शाळेच्या आवारातील अंगणवाडी केंद्रातील बालकांना शाळेतील मुलांना आहार शिजून देणाऱ्या स्वयंपाकीकडूनच आहार शिजून घेण्यात यावा. त्यासाठी अंगणवाडी पर्यवेक्षकांनी केंद्रातून कच्चा आहार उपलब्ध करून द्यावा असे एकात्मिक बाल विकास योजनेच्या आयुक्तांनी स्पष्ट केले आहे. तर अठ्ठावीस दिवसांपासून अंगणवाड्यांना टाळे. विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांनी चार डिसेंबरपासून राज्यव्यापी संप पुकारला आहे. अठ्ठावीस दिवस उलटले तरी अद्यापही तोडगा न निघाल्याने संप मिटलेला नाही. आंदोलनामुळे जिल्ह्यातील अंगणवाड्यांना टाळे लागले आहेत. परिणामी बालकांचे शालेय पूर्वशिक्षण, पोषण आहार बंद झाला आहे. संप मिटण्याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.